रमाकांत जोशी, माजी सरपंच हरेंद्र गावंड, माझे मित्र दहागाव माजी विद्यार्थी अध्यक्ष कृष्णाबाई पाटील, माझे मित्र संतोष पाटील, माझे मित्र अनिल पाटील, प्राध्यापक प्रमोद म्हात्रे सर, माझे मित्र सत्यवान भगत साहेब, तसेच आमचे भाजपाचे उपाध्यक्ष बालकृष्ण दादा, तालुका पदाधिकारी DP Gawand, आमचे लिलेश्वर भाऊ भेंडकलगावचे ज्येष्ठ नेते, तसेच गणेश गुरुजी, रमेश दादा, उपसरपंच, माजी उपसरपंच चंद्रकांत दादा, नरेश गावंड भाई आणि आमचे गाडे सर, अशी सर्व मान्यवर मंडळी आणि उपस्थित बंधू भगिनींनो, आज जो अध्यक्षीय मान मला दिलेला आहे त्याबद्दल मी बालविघ्नहर्ता गणेश मंडळीचा आभारी आहे. प्रथमतः मी एकच सांगेन की 24 वर्ष या मंडळाला झालेली आहेत आणि 24 वर्ष मंडळ टिकवणं हे खाऊ नये. मी बालविघ्नहर्ता गणेश मंडळाला खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या माता भगिनीला धन्यवाद देतो की हे मंडळ त्यांनी 24 वर्ष टिकवलेलं आहे. याच्यात खरोखरच सिंहाचा वाटा असेल तो बारकानाथ जोशी साहेब, तसेच मनीराम दादा, हरिभाऊ दादा, अनिल पाटील, संतोष पाटील माझे मित्र, ह्या सर्व टीमनी जे हे मंडळ टिकवलेलं आहे. मला आजही क्षण आठवत आहे की मी ज्यावेळी बारकानाथ जोशी साहेबांना फोन केला होता की जोशी साहेब, मला ॲम्ब्युलन्सची आवश्यकता आहे, वशनेचा माझा एक मित्र आहे, त्याची आई आजारी आहे. बारकानाथ जोशी साहेबांनी क्षणाचाही विचार न करता ॲम्ब्युलन्स ताबडतोब अरेंज केली आणि ती ॲम्ब्युलन्स हॉस्पिटलला जाऊन त्या पेशंटला बरं वाटलं. तुम्हाला सांगते मंडळी, अशा बऱ्याच सुविधा त्यांनी या मंडळानिमित्त गावासाठी केलेल्या आहेत. मग पाणी टंचाईचा विषय असो, स्वतः टँकर मागून इथं गोरगरीब मंडळी किंवा गावातील मंडळीला त्यांनी पाण्यापासून टंचाईपासून मुक्त केलेलं आहे. हे त्यांचं कार्य या मंडळासाठी खरोखरच उल्लेखनीय आहे. असे कार्य करण्यासाठी आम्हाला अभिमान वाटतो की आमचे मित्र हे बालविघ्नहर्ता गणेश मंडळ आज 24 मंडळ हे अबाधित आहे. या भगिनींनी ज्या आज तुम्हाला सांगते मंडळाची जर मंडळ जर करायचं ठरवलं तर मंडळ हे 2-3 वर्षसुद्धा टिकत नाही, पण 24 वर्ष ही अखंडित परंपरा त्यांनी ठेवलेली आहे. त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देत आहे. त्यांच्या कामाचा पण आढावा मोठा आहे. मग साफसफाई असू दे किंवा गावात कोणाला मदत असो, गणवेश वाटप असो शाळेमध्ये, आम्ही स्वतः सोबत काम करत असतो. आणि आम्हाला अभिमान आहे की बारकानाथ जोशीसारखा आमचा मित्र हे मंडळ सांभाळत आहे आणि त्या मंडळाला तुम्हाला सांगतोय मनापासून मी धन्यवाद देत आहे. त्यांनी जो पद्धतीने आम्हाला मान दिलेला आहे आणि त्यांचे जे कार्यक्रम आम्ही वर्षानुवर्ष बघत आहोत, तुम्हाला सांगतोय प्रत्येक वेळी त्यांनी कार्यक्रम हे छान कार्यक्रम ठेवलेले आहेत आणि त्या कार्यक्रमाचा आस्वाद या बंधू भगिनींनी घेतलेला आहे. या सर्व मंडळीकडून आम्ही तुम्हाला शुभेच्छा देत आहोत कार्यक्रमासाठी आणि हा कार्यक्रम एकदम उत्तम दर्जाचा होईल याच्यात शंका नाही.
बंधू भगिनींना आपण पूर्णपणे या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा. आमच्या पुन्हा एकदा या मंडळासाठी शुभेच्छा आहेत. तुम्हाला जी काही आमच्याकडून सहकार्य लागेल ते तुम्हाला आमच्या परीने दिलं जाईल. आम्ही सर्व मंडळी तुम्हाला मदत करण्यासाठी सदैव तत्पर राहू. एवढं बोलून मी थांबतो आणि सर्व मंडळीला धन्यवाद देतो. तसेच या बालविघ्नहर्ता गणेश मंडळाला धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.